त्या माहितीमध्ये वैष्णवीची आत्महत्या नको ती हत्याच आहे अशा पद्धतीची भूमिका किंवा अशा पद्धतीची माहिती त्यांच्या आई वडिलांनी दिलेली आहे आणि त्यांनी त्याच्या ते अंगावर मार आणिचे जे डडाग आहे मार आणिचे आहे त्या सुद्धा त्यांच्या आई वडिलांनी मला दाखवलेल्या आहे डी आपले गायकवाड जे आहे त्यांच्याशी मी बघवलेलो आहे आणि त्यांनी आपल्याला चांगलं सहकार्य केलेलं आहे असंही त्यांच्या आई वडिलांनी सांगितलेलं आहे कारण आपली मागणी अशी आहे की वैष्णवीचे आत्महत्या नसून त्यामुळं तीनशे चार गुन्हा लावलेला आहे त्याऐवजी त्या लोकांवर तीनशे दोनचा गुन्हा लावला पाहिजे कोणाचा गुन्हा लावला पाहिजे अशा पद्धतीची आपली सूचना आहे पोलिसांनी सगळ्याची माहिती घ्यावी आणि मी आई नाही बोलणार आहे या प्रकरणामध्ये माननीय देवेंद्र फडणवीस अत्यंत सिरियस आहेत आदित्यदा पवार यांनीही आरोपींना अजिबात आम्ही माफ करणार नाही भूमिका मांडलेली आहे जरी त्यांच्या पक्षाची असलीही तरी अशा पद्धतीचं कृत्य करणाऱ्या लोकांशी आमच्या पक्षाचा जाण्या संबंध नाही याची भूमिका त्यांनी मांडलेली आहे त्यामुळे मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये देशामध्ये अशा पद्धतीनं मुलींशी मुलींचा मुलींचा दश करणं आणि ही तर या दोघांची ओळख होती त्या मुलगा जो आहे त्या मुलाची आणि मुलीची ओळख होती या ओळखीतून हे लग्न झालं वडिलांचं म्हणणं असंही ऐकायला मिळालं की आम्ही काय त्या लग्नासाठी उत्सुक नव्हतो मुलीचा आग्रह होता की माझी त्याची ओळख आहे आणि मला त्याच्यावरून लग्न करायचं आहे तर असं असताना सुद्धा त्या ठिकाणी त्यांच्या कुटुंबियांनी तिला फार त्रास दिलेला आहे त्या त्रासातून ती एकदम होती आणि तिला मारहाण झाले तर दिसतय दे आणि त्यामुळं या प्रकरणामध्ये खुणा दगुन राहला पाहिजे अशा पद्धतीची माझी सामाजिक न्याय अधिकार मंत्रालयाचा राज्यमंत्री म्हणून रिपब्लिकन पक्षाचा अध्यक्ष म्हणून माझी मागणी अशी आहे की या लोकांवरती तीन तुटवून दगुन्हावला पाहिजे अशी आपली मागणी आहे महिलांवरील अत्याचार वाढतायत का दुसरीकडे जर तर एकूण हे सगळं प्रकरण महिला आयोगाच्या ज्या जागा रिक्त आहेत काही भरल्या गेल्या नाही आणि महिला आयोगाचं सातत्याने महिला अत्याचार संदर्भात दुर्लक्ष होते असं एक आरोप होताना दिसतोय तुम्ही काय सूचना या निमित्तानं दिला की महिला आयोग जो आहे आयोग महिलांवर झालेले अत्याचारांची छाननी करणं अत्याचार झालेले आहे त्या संबंधामध्ये आरोपीना शिक्षा झालेली आहे की नाही ते पाहणं आणि त्यांच्यावर कारवाई झाली नसेल तर ती कारवाई करण्याचे आदेश जे आहे ते आधी पोलिसांना देणं यासाठी महिला आयोग आहे आणि त्यामुळं आयोगाने ऍक्टिव्हली काम करणं आवश्यक आहे ही गोष्ट खरी आहे की महिलांवरचे अत्याचार वाढलेले आहेत महिलांना त्रास देण्याचा प्रयत्न होत आहे आणि अमानुष अशा पद्धतीची जी मानवी भूमिका आहे ही अनेक ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आहे त्या प्रकरणामध्ये सुद्धा सगळं कुटुंब जे आहे हे सगळं कुटुंब तिला त्रास देत होतं तिचे नंदनंद आहेत तिचे त्या मुलाचे वडील आहेत मुलगा आहे किंवा सगळ्याच कुटुंबाकडून तिला त्रास होत होता आणि ही चांगली शिकलेली मुलगी होती आणि तिला अशा पद्धतीनं तिचं जीवन एवढ्या लोक संपणं ही गोष्ट अत्यंत गंभीर आहे महिला आयोगाने लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे

शशांगनी शशांगनी बाळ त्याच्याकडे दिलेलं पिस्तूल दाखवून घरच्यांना बाळ दिलं नाही या मुलीचं बाळ निलेश चव्हाण कडे होत घरच्यांना पिस्तूलच भात दाखवून त्यांनी बाळ दिलं नाही आणलेलं आहे निलेश चव्हाण तो सापडत नाही हा ठीके जो निलेश चव्हाण असेल किंवा आणि पुणे असेल या प्रकरणामध्ये निलेश चव्हाणला आव्हान देणं अत्यंत आवश्यक आहे या प्रकरणाशी संबंधित असणाऱ्या कुठल्या माणसाला सूट मिळता नये त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे कुठल्या पक्षाच्या तो त्यांच्यावर कारवाई होणं अत्यंत आवश्यक आहे तो जो मतलब या वैष्णवी की जो मतलब हत्या है ये तो आत्महत्या के नाम पर मतलब केस कोशिश हो रही है। लेकिन जिस तरह आज मैंने उनके माता पिता जी से और उनके फैमिली से मैंने बात की है उनकी मुलाकात की है और इस मुलाकात में उनके पिताजी ने माता जी ने मुझे पूरा वीडियो दिखाया है और उस वीडियो में उनके अंग पर मतलब बहुत सारे मतलब जो हमारा करने के जो स्पॉट्स है वो हमको दिखाई दे दिए गायकवाड़ जी उनके साथ मेरी बात हुई और उन्होंने इस केस में हमको बहुत अच्छा सहयोग भी दिया है ये भी उनके माता पिता जी ने बताया है लेकिन मेरी मांग ये है कि भाई तीन सौ चार के गुना के अंतर्गत मतलब वो पांच लोगों का अरिष्ट किया है उनका जो पति है उनके ससुर है उनकी, उनकी ननंद है उनकी सास है यार चार पांच लोग उसमें है तो मेरी मांग ये है कि भाई ये आत्महत्या नहीं है ये खून है ये मर्डर है और इसीलिए इस लोगों पर तीन सौ दो का गुना लगाना चाहिए इसी तरह के अत्याचार करने वाले लोगों को सबक सिखाने की आवश्यकता है ऐसे लोगों को जेल में डालने की आवश्यकता है वो तो जेल में गए है लेकिन तीन सौ चार के गुना में ज्यादा सजा होगी नहीं इसीलिए जिस तरह मतलब उनके अंग पर जो खून और ये दिखाई दे देता है उससे साफ मालूम होता है कि भाई ये आत्महत्या नहीं है हत्या है और इसीलिए मैं माननीय देवेंद्र फडणवीस साहब से बात करूंगा देवेंद्र फडणवीस जी ने बताया है कि भाई इस केस में हम कोई भी कमजोर निर्णय नहीं लेंगे जो भी मतलब लोग है उनको कठोर कार्रवाई होगी आज के दादा पवार जी ने भी बताया कि जरूर मेरे पार्टी के वो ससुर उनके थे लेकिन ऐसे लोगों को हम पार्टी में रखेंगे नहीं और ऐसे लोगों पर कार्रवाई होनी ही चाहिए आज के दादा पवार जी ने भी बताया है तो मुझे लगता है कि महिलाएं सुरक्षित नहीं है महिलाएं जिस तरह मतलब वैष्णवी की शादी जो है ये शादी पहचान से थी और उनके पिताजी ने माताजी ने बताया कि भाई हम ये शादी करने के उत्सुक नहीं थे लेकिन हमारे लड़की ने ही आग्रह किया कि नहीं, नहीं मुझे उनके साथ ही शादी करनी है लेकिन शादी दो साल पहले हुई और लगातार उनको तकलीफ देने का प्रयत्न चलता रहा मतलब तो ये फैमिली जो ये एजुकेटेड फैमिली है पॉलिटिकल बैकग्राउंड वाली फैमिली है और हगौनी फैमिली जो है अगर पॉलिटिकल फैमिली है तो इनकी तकलीफ देना ठीक नहीं था लेकिन उनको बहुत बड़ी तकलीफ दी गई उनको बहुत बड़ा उनके ऊपर हमला करने का प्रयत्न हुआ और इसीलिए मतलब ये आत्महत्या नहीं है तो ये हत्या है और हत्या का गुना जो है थ्री जीरो टू का जो कलम है इनके ऊपर लगाना चाहिए मैं माननीय देवेंद्र फडनवीसी बात करूंगा और जो पब्लिक के कमिश्नर है उनसे मैं बात करूंगा पुलिस कमिश्नर और ये गुना जो है मर्डर का लगाना चाहिए ये मेरे पार्टी के तरफ से मेरी मांग है था। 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 था।